15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. प्रजेचे राज्य अंमलात येऊन तब्बल 7 दशकं उलटली. तरी देखील गडचिरोलीतील दुर्गम आदिवासी गावात अनेक नागरिकांना देशाचं संविधानच माहीत नाही. अनेक नागरिकांना देशाची राष्ट्रीय प्रतीकं देखील माहीत नाहीत. धक्कादायक बाब म्हणजे येथील 94% माडिया आदिवासी बांधवांनी आजपर्यंत संविधान हा शब्दच ऐकला नसल्याचं धक्कादायक तथ्य पाथ फाउंडेशननं केलेल्या एका संशोधनातून समोर आलं होतं.
भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताला एक सुंदर संविधानाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि संविधानाच्या मूल्यांच्या आधारे भारतीय सगळा व्यवस्था चालतो आहे हे आपण बघतो आहे. पण एकीकडे मध्य भारतात असलेला गडचिरोली जिल्ह्यातील माडिया आणि छत्तीसगड भागातील काही माडिया असा या समुदायांना अजूनही संविधान ही शब्द त्यांच्या गावापर्यंत, त्यांच्या कानापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाही.
इथल्या ज्या आदिम आदिवासी समुदाय आहेत, जे जंगलात, पहाडीवर, दऱ्याखोऱ्यात वास्तव्याला आहेत, या समुदायांबरोबर काम करताना असं लक्षात आलं की या समुदायांना संविधान माहिती नाहीये. म्हणजे आतमधले जे कलम असतील ते तर त्यांना माहिती नाहीये, पण संविधान म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा काय इतिहास आहे, आपल्या जीवनात त्याचं काय महत्व आहे, याचं त्यांना काहीच माहिती नाहीये. पुढे असंही आम्हाला लक्षात आलं या समुदायाबरोबर काम करताना की या देशाचंही नाव माहिती नाही त्यांना. आपण जे तिरंगा झेंडा फडकवतो 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी किंवा महाराष्ट्रात 1 मेला जे आपण झेंडा फडकवतो त्याबद्दलही त्यांना काही कल्पना नाही. ते अनेक त्याबद्दलचे प्रश्न विचारतात. तेव्हा हे काम या समुदायाबरोबर असतील किंवा अजून भटके विमुक्त समुदाय असतील, वेगवेगळे जे निग्लेक्टेड समुदाय आहेत ज्यांना आपण फार असं मुख्य प्रवाहात अजूनही आणलो नाहीये किंवा आणण्याचे प्रयत्न केले गेले नाहीये, तेव्हा संविधानावर काम करण्याची आवश्यकता आहे असं आम्हाला लक्षात आलं.
माडिया हा आदिम आदिवासी समुदाय संविधानापासून अनभिज्ञ आहे हे लक्षात आल्यावर याच समुदायातून येणारे आदिवासी नेते ॲडव्होकेट लालसू नोगोटी, आदिवासी संस्कृतीचे अभ्यासक चिन्ना महाका आणि सामाजिक कार्यकर्ते अविनाश पोईनकर या तिघांनी या विषयावर काम करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम संविधानाच्या उद्देशिकेची जनजागृती करावी हे त्यांनी ठरवले.
पण यामध्ये सर्वात मोठा अडथळा आला तो भाषेचा.
माडिया ही आदिम आदिवासी समुदाय आहे, त्याची स्वतःची स्वतंत्र अशा भाषा आहे. या भाषेमध्ये म्हणजे ते द्रविडियन लँग्वेज आहे, म्हणजे हिंदी किंवा असेल, हिंदी असेल, मराठी असेल, या भाषेशी त्याचा काहीच संबंध नाही आहे. जेव्हा आम्ही शाळेत गेलो तेव्हा आम्हाला खूप वेगळं, म्हणजे माडिया भाषेतून जेव्हा आम्ही मराठीमध्ये शिकायला लागलो तेव्हा आम्हाला खूप संघर्ष करावा लागला. मराठी ही आमच्यासाठी फॉरेन लँग्वेज आहे, विदेशी भाषासारखं आहे. माझ्या घरातले कोणी व्यक्ती किंवा चिन्ना महाकाच्या घरातले जे लोक जे शाळेत कधी गेले नाही ते कोणी मराठी बोलत नाही किंवा हिंदी बोलता येत नाही. इंग्लिश ही भाषा तर खूप लांब आहे. अशा परिस्थितीत संविधानिक मूल्यांचा प्रचार आणि प्रसार करताना संविधानाचं जे प्रस्ताविक आहे त्याचं माडिया भाषेत भाषांतरित केला पाहिजे याची आम्हाला गरज वाटू लागली, म्हणून आम्ही त्याचं माडिया भाषेत भाषांतरित केलं आहे.
येथील लोक माडिया भाषा बोलतात आणि उद्देशिका मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत आहे. या तिघांनी संविधानाच्या उद्देशिकेचा माडिया भाषेतच अनुवाद केला. नक्षल प्रभावित क्षेत्रात संविधान पेरण्याचं ऐतिहासिक काम या तरुणांनी केलंय. त्यामुळे वर्षानुवर्ष आपल्या हक्कांपासून वंचित असलेला हा समूह आपल्या अधिकाराबाबत जागृत होऊन मुख्य प्रवाहात येण्यास मदत होणार आहे.
संविधानावर काम करण्याची आवश्यकता आहे असं आम्हाला लक्षात आला, म्हणून आम्ही मी, चिन्ना आणि अविनाश या संविधानाचं त्यांची जी माडिया ही जी भाषा आहे या भाषेत संविधानाची प्रस्ताविका आपण भाषांतरित केलं पाहिजे आणि ते त्यांच्या वेगवेगळे गोकुलमध्ये जे मीटिंग्स होतात, जे त्यांचे वेगवेगळे पंडूम होतात किंवा इथे पेसा कायदा लागू होतोय, वनाधिकार कायद्याच्या अनुषंगाने जे ग्रामसभा आहेत या ग्रामसभांच्या जेव्हा बैठका होतात या बैठकामध्ये आपण ते सर्व लोकांसमोर आपण माडिया भाषेमध्ये वाचून दाखवलं पाहिजे आणि ते आपण म्हणजे त्यांच्याच कोणीतरी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण ते समजून घेतलं पाहिजे किंवा आम्ही ते समजून घेतलं पाहिजे असं मला लक्षात आला. म्हणून आम्ही मग त्यांचे वेगवेगळे पारंपरिक उत्सव असतील, त्यांचे पंडुम्स असतील, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतील आणि ग्रामसभा असतील, इथे आम्ही ही प्रास्ताविका मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि ते करतोय.
मी, लालशू आणि अविनाश असं तिघांनी मिळून ठरवलंय की यापुढे संविधानाच्या मूल्यांचा प्रचार प्रसार करताना आपण संविधान उद्देशिका ही माडिया भाषेत केला पाहिजे. माडिया भाषेत सोपेच सोप्या शब्दामध्ये त्यांना समजेल या भाषेत आपण भाषांतर करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्यांच्यापर्यंत ग्रामसभांच्या जे जे काही अध्यक्ष सचिव आहेत किंवा ग्रामसभांच्या जे जे काही मीटिंग होतात, या मीटिंगमध्ये संविधानाच्या उद्देशिका ही माडिया भाषेत वाचायला पाहिजे, जेणेकरून लोकांना ते सगळ्यात जास्त समजेल आणि आपला हक्क आणि अधिकारासाठी लढण्यास त्यांना ते उपयुक्त ठरेल. म्हणून आम्ही या संविधानाची माडिया भाषेत रूपांतर केलेले आहे.
देशभरात एकूण 75 आदिम जमाती आहेत. त्या सर्वांची वेगळी भाषा आहे. त्यांच्या भाषेमध्ये त्यांना संविधानाची ओळख करून दिल्यास हा समुदाय त्यांच्या हक्काबाबत जागृत होईल असा विश्वास या कार्यकर्त्यांना वाटतोय.
की प्रत्येक माणसाला जगण्यासाठी संविधानाने हक्क आणि अधिकार बहाल केले, मात्र त्याची अंमलबजावणी फारशी या परिसरामध्ये होताना दिसत नाही. आणि म्हणूनच आम्ही भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका आहे ते आधी माडिया भाषेमध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चांगलं यश आलं. यातून भारतीय संविधानाची ओळख, त्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे तेथील स्थानिक माडिया भाषेमध्ये भाषांतर अनुवाद केल्यामुळे तिथल्या परिसरामध्ये भारतीय संविधानाविषयी एक जनजागृती होईल. खरं म्हणजे भारतीय संविधानाचं देशभरातील तळागाळामध्ये बोलण्या जाणाऱ्या ज्या विविध भाषा आहे त्या भाषामध्ये त्याचं ट्रान्सलेशन व्हावं, अनुवाद व्हावं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याची पहिली पायरी आम्ही देशभरामध्ये एकूण ज्या 75 आदिम जमाती आहे त्यातल्या महाराष्ट्रातल्या कोलाम, कातकरी आणि माडिया, त्यातला हा पहिला टप्पा म्हणजेच माडिया या भाषेमध्ये आम्ही संविधानाचा प्रास्ताविका अनुवाद केला आहे आणि त्याचे सकारात्मक परिणाम दिसतील. शासनाने देखील ही प्रास्ताविका माडिया भाषेतील माडिया समुदाय ज्या परिसरामध्ये राहतो तिथे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पोहोचवली तर त्याला निश्चितपणे एक चांगलं यश येईल.
गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेल्या नक्षल प्रभावित क्षेत्रात संविधान रुजवण्याचं ऐतिहासिक काम या तरुण कार्यकर्त्यांनी हातात घेतलंय. त्यांच्या या कामास सरकार आणि विविध संस्थांनी बळ दिल्यास या दुर्गम आदिवासी भागातील नागरिक मुख्य प्रवाहात येतील. सागर गोतपागर, MaxMaharashtra, Gadchiroli.